zee 24 तासच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. बहुप्रतीक्षित पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली आहे. यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोली जिल्ह्याची जबाबदारी असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे Beed आणि पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. एकनाथ शिंदे ठाणे आणि mumbai शहराचे पालकमंत्री असतील. zee 24 तासनं सर्वात आधी या संदर्भातली बातमी दाखवली होती. वादग्रस्त Beed जिल्ह्यामध्ये सध्या Dhananjay Munde यांना पालकमंत्रीपद देऊ नये असा मतप्रवाह होता. त्यानुसार Dhananjay Munde किंवा पंकजा मुंडेंना Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न देता ते अजित पवारांकडे देण्यात आलेलं आहे. तेव्हा AJit Pawar हे पुणे आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. पालकमंत्रीपदाची संपूर्ण यादी आता zee 24 तासच्या हाती आलेली आहे. कुणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालंय सविस्तर बघूयात. या देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री असतील. एकनाथ शिंदेना ठाणे आणि mumbai शहराचं पालकत्व देण्यात आलंय. AJit Pawar पुणे आणि Beed जिल्हा बघतील. चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावतीचं पालकमंत्री करण्यात आलंय. राधाकृष्ण विखे पाटील तर चंद्रकांत पाटील यांना सांगली, गिरीश महाजन नाशिक, गणेश नाईक पालघर, गुलाबराव पाटील जळगाव, संजय राठोड यवतमाळ, आशिष शेलार mumbai उपनगराचे पालकमंत्री असतील. उदय सामंत रत्नागिरी, जयकुमार रावल धुळे, पंकजा मुंडे जालना, अतुल सावे नांदेड, अशोक उईके चंद्रपूर आणि शंभूराज देसाई यांच्याकडे साताऱ्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. आदिती तटकरे यांना रायगड, शिवेंद्रराजे भोसलेंना लातूर, माणिकराव कोकाटेंना नंदुरबार, जयकुमार गोरेंना सोलापूर, नरहरी झिरवाळ यांना हिंगोली तर संजय सावकारे यांना भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. संजय शिरसाटांना संभाजीनगर, प्रताप सरनाईक धाराशिव, मकरंद जाधव बुलडाणा, नितेश राणे सिंधुदुर्ग, आकाश फुंडकर अकोला आणि बाबासाहेब पाटील यांना गोंदियाचं पालकमंत्री करण्यात आलंय. प्रकाश आंबेडकरांना कोल्हापूर, पंकज भोयर यांना वर्धा तर मेघना बोर्डीकर यांना परभणीचं पालकमंत्री करण्यात आलंय. दरम्यान काही सहपालकमंत्री सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. यावेळेस पहिल्यांदा सहपालकमंत्री पद असं पद निर्माण करण्यात आलेलं आहे. काही नेते मंडळी नाराज होऊ नयेत किंवा काही जिल्ह्यांचा अतिरिक्त भार हा पालकमंत्री पदावरती न येता त्यांना सहपालकमंत्री असावा या अनुषंगानं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि महायुतीमध्ये पहिल्यांदाच सहपालकमंत्री पद हे निर्माण करण्यात आले. यात खास करून mumbai आणि इतर काही महत्त्वाच्या जिल्ह्यांचा समावेश आहे, जिथं यावेळी आणि इथून पुढे पालकमंत्र्यांसह सहपालकमंत्री देखील असतील.
mumbai, कोल्हापूर, गडचिरोली या महत्त्वाच्या जिल्ह्यांसाठी आता सहपालकमंत्री देखील देण्यात आलेले आहेत. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झालेली आहे. अनेक महत्त्वाच्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपदाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आता पालकमंत्र्यांची यादी समोर आलेली आहे. जवळपास 1.5 महिना लागला पालकमंत्रीपद ठरवण्यासाठी. मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर जवळपास 1.5 महिन्यानंतर पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे. पुन्हा एकदा आपण पालकमंत्र्यांच्या यादीवरती एक सविस्तर नजर टाकूयात. या देवेंद्र फडणवीस गडचिरोलीचे पालकमंत्री असतील, एकनाथ शिंदे यांना ठाणे, mumbai शहर, अजित पवारांना पुणे, Beed, चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर, अमरावती, राधाकृष्ण विखे पाटलांना अहिल्यानगर आणि हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले. तर चंद्रकांत पाटील सांगली, गिरीश महाजन नाशिक, गणेश नाईक पालघर, गुलाबराव पाटील यांना जळगाव, संजय राठोडांना यवतमाळ आणि आशिष शेलार यांना mumbai उपनगराचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. उदय सामंतांना रत्नागिरी, जयकुमार रावल धुळे, पंकजा मुंडे जालना, अतुल सावे नांदेड, अशोक उईके चंद्रपूर आणि शंभूराज देसाईंना साताऱ्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. काही सहपालकमंत्री देखील जाहीर करण्यात आलेले आहेत, त्या नावांवरती एक नजर टाकूयात. मंगलप्रभात लोढा mumbai उपनगराचे सहपालकमंत्री असणार आहेत, तर माधुरी मिसाळ या कोल्हापूरच्या, आशिष जयस्वाल हे गडचिरोलीचे सहपालकमंत्री असणार आहेत.